श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतला राज्यातील रोहयोचा पहिला पायलट प्रोजेक्ट गोपीचंद पडळकर, मंत्री गोगावले यांच्या हस्ते शुभारंभ, बांबू उद्योगाला प्राधान्य देणार. पत्रकार परिषदेत बोलताना आमदार पडळकर. जत तालुक्यात गेल्या 8 वर्षापासून रोजगार हमीची कामं बंद आहेत, ती सुरू व्हावी यासाठी मुख्यमंत्री फडणवीस व मंत्री गोगावले यांच्याकडे पाठपुरावा केला, त्याला यश आलं असून राज्यातील पहिला पायलट प्रोजेक्ट जत तालुक्यात होत असून याचा शुभारंभ गुरुवार 13 रोजी रोहयो मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेला केंद्रीय सिमेंट बोर्डाचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी, CA Chandrashekhar Gobbi, माजी पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, परशुराम मोरे, रमेश बिरादार, रमी मणावर, हेमंत भोसले आदी उपस्थित होते. आमदार पडळकर म्हणाले, जत तालुक्याची म्हैसाळ योजनेमुळे समृद्धीकडे वाटचाल सुरू आहे. सध्या पश्चिम भागासह 60 गावात पाणी आलंय. विस्तारित योजनेनंही गती घेतली असल्यानं आणखी एका वर्षात पूर्व भागातील 65 गावांनाही पाणी मिळणार आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता पाणंद व वाडी वस्तीवरील रस्त्यांचे प्रश्न गंभीर बनल्यानं शेतकऱ्यांना अनेक समस्या भेडसावत आहेत. आज अखेर तहसील कार्यालयात 75 केसेस दाखल आहेत. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान रस्त्यासह शेततळे, विहिरीची कामाबाबत अनेक तक्रारी आलेल्या आहेत. पडळकर म्हणाले, शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणण्यासाठी रोहयो अत्यंत प्रभावी आहे. मात्र 2017 पासून तालुक्यात ही योजना ठप्प आहे. ही योजना सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व रोहयो मंत्री भरत गोगावले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन पाठपुरावा केलाय, त्याला यशही आलंय. राज्यातील रोजगार हमीचा पहिला पायलट प्रोजेक्ट जत तालुक्यात सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्याचा शुभारंभ येत्या गुरुवारी 13 रोजी रोहयो मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी महासंचालक नंदकुमार वाघमारे, गुण नियंत्रक राजेंद्र शहाळे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, पाशा पटेल, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, प्रांत अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, गटविकास अधिकारी वाघमोडे उपस्थित राहणार आहेत. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात दुपारी 1 वाजता होणाऱ्या शुभारंभाला तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन पडळकर यांनी केलंय.
दुपारी 1 वाजता गुरुवारी जत तालुका हा असा क्षेत्रफळानं राज्यातला सर्वात मोठा तालुका आहे. लोकसंख्येची घनता जरी कमी असली तर क्षेत्रफळ हे मोठ्या प्रमाणात आहे. आणि आता सुदैवानं देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जवळपास 60 गावामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आलेलं आहे आणि राहिलेल्या 65 गावामध्ये एक वर्षभरामध्ये, मागं पुढे एखादा दुसरा तिसरा महिना होऊ शकतो, परंतु वर्ष सव्वा वर्षामध्ये 65 गावामध्ये पाणी येणार आहे. इथला शेतकरी हा किमान 5 एकराच्या पुढचा शेतकरी आहे. मग काही 10 आहेत, काही 20 आहेत, मोठ्या प्रमाणात त्याची आम्ही आकडेवारी काढलेली आहे. तर जेव्हा पाणी येईल तेव्हा रस्त्याचे प्रश्न गंभीर होत आहेत. आता जवळपास 85 शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या संदर्भातल्या केसेस या माननीय तहसीलदार साहेबांच्याकडे सुरू आहेत. काही प्रांत साहेबांच्याकडे असतील, काही डेप्युटी कलेक्टरकडे असतील, अपीलमध्ये गेलेले. मी विधानसभेला जेव्हा उमेदवार म्हणून तालुक्यामध्ये फिरलो तेव्हा सर्वात जास्त लोकांच्या मागण्या आल्या की आम्हाला सीवेवरचे रस्ते पाहिजेत, पाणंद रस्ते पाहिजेत, आमचं एखादं घर आहे जे 2 किलोमीटर 3 किलोमीटर लांब आहे गावापासून, तिकडं जायला आम्हाला वाट नाही आहे. ह्या बाबी खूप समोर आल्या. आम्हाला विहीर पाहिजे, जमीन आहे पण विहीर नाही. विहिरीचं प्रकरण मोठ्या प्रमाणात मंजूर होत नाहीत तालुक्याच्या हिशोबानं, किंवा जनावरांचे गोठे पाहिजेत, फळ लागवड करण्याची आमची तयारी आहे, त्याला रोजगार हमीतून जी योजना आहे ती आम्हाला मिळाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही सर्वजण आमचे प्रमुख लोक बसून याचा विचार केला की 2017 नंतर जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम झालं नाही. का नाही ते तुम्हाला सगळे विषय माहीत आहेत, त्या खोलात आपल्याला जायचं नाही. आणि म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं हा विषय मांडला. रोजगार हमी खात्याचे मंत्री माननीय भरतशेठ गोगावले यांना भेटलो 2-3 वेळा. देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमची विनंती त्यांनी मान्य केली. आमची विनंती अशी होती की जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम करण्यासाठी मोठी संधी आहे आणि राज्य सरकारनं हा पायलट प्रोजेक्ट राज्याचा म्हणून तो स्वीकारावा अशी आम्ही मागणी केल्यानंतर ही राज्य सरकारनं मागणी मान्य केलेली आहे की महाराष्ट्रातला पहिला तालुका हा रोजगार हमीच्या संदर्भातला पायलट प्रोजेक्ट म्हणून सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा अधिकृत कार्यक्रम हा 13 तारखेला गुरुवारी दुपारी 1 वाजता तहसील कार्यालय जतच्या प्रांगणामध्ये होतोय. तर जत तालुक्यातील सर्व सरपंच, माजी सरपंच, सर्व उपसरपंच, माजी उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि आमचे जिल्हा परिषदचे सगळे पदाधिकारी आता जरी पदावर नसतील तरी जे पदाधिकारी आहेत आजी माजी त्या सर्वांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी जत तालुक्यातील सर्व जनतेला करतोय. या कार्यक्रमासाठी स्वतः रोजगार हमी खात्याचे मंत्री भरत शेठ गोगावले येणार आहेत. नंदकुमार जे महासंचालक मिशन मनरेगा आहेत ते स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. राजेंद्र शहाडे राज्य गुण नियंत्रक रोजगार हमी योजना आणि निलेश घुगे राज्य प्रशिक्षण समन्वयक समता बांधणी कक्ष रोजगार हमी योजना महाराष्ट्र राज्य हे मुख्य जे अधिकारी आहेत ते अधिकारी माननीय मंत्री महोदयांच्या सोबत येणार आहेत. आणि त्याबरोबर माजी मंत्री कृषीचे सदाभाऊ खोत, पाशा पटेल जे बांबू मॅन म्हणून आता जे पुढे येत आहेत आणि बांबूच्या बाबतीमध्ये सुद्धा आता केंद्र सरकार 10,000 कोटी रुपये हे महाराष्ट्र सरकारला देणार आहे. तर आमची मागणी अशी आहे की त्यातले 500 कोटी रुपये जत तालुक्याला मिळावे आणि म्हणून पाशा पटेल साहेब जे माजी आमदार आहेत आणि आता कृषी आयोगाच्या राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांना या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राजा दयानिधी, आपल्या जिल्हा परिषदच्या CEO माननीय तृप्ती दोडमिसे, रोजगार हमीचे डेप्युटी कलेक्टर, आपले प्रांत साहेब, आपले तहसीलदार साहेब, आपल्या पंचायत समितीचे BDO, आपल्या पंचायत समितीचे ABDO आणि बाकीचे सगळे अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर माझी जत तालुक्यातल्या सर्व लोकांना, म्हणजे आमच्या विरोधात लोक असतील त्यांनाही माझे हात जोडून विनंती आहे, जर आपल्याला जत तालुक्यासाठी काही करायचं असेल तर ही योजना आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करू शकते. जवळपास 57,000 जॉब कार्ड आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना आत्ता आपल्या जत तालुक्यामध्ये आहेत. राज्य सरकारचं धोरण असं आहे की एका जॉब कार्डला एक वर्षामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून 50,000 रुपये खर्च करता येतो. आणि सरकारची आता अशी तयारी आहे, जर पायलट प्रोजेक्ट आपण जत तालुका करत आहोतच तर आपण 50,000ची अट्ट वाढवून ती 70,000पर्यंत घेऊन जाऊ शकतो. 70,000पर्यंत जर खर्चाची मर्यादा गेली तर जवळपास 350 375 कोटी रुपये आपल्याला या वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये खर्च करता येतील. म्हणजे आता पत्रकार मित्रांची सुद्धा यामध्ये फार मोठी मदत आवश्यक आहे. आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची एक संधी राज्य सरकारच्या माध्यमातून मिळते, तर त्याचं सोनं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे केलं पाहिजे. गावामध्ये गट तट वाद विवाद न राहता, या कामावरती तक्रारी न राहता आपल्याला जर समन्वयानं सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष, पत्रकार मित्र, अन्य काही माहिती अधिकारवाले आपले मित्र आहेत त्यांनाही सगळ्यांना बरोबर घेऊन विनंती करून आपण जर ही योजना प्रभावीपणे राबवली तर राज्य सरकारची तयारी आहे की 4 वर्षाच्या आतमध्ये टप्प्याटप्प्यानं पूर्ण जत तालुका हा विकसित करणं, प्रत्येक व्यक्तीला लखपती करणं. नुसते रोडच करणे असा विषय नाही, नुसते पानंद रस्तेच नाही, नुसते सिवेचे रस्ते नाही, नुसती विहीर दिली गोटा दिला असं नाही, फळबाग प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे आणि ते होऊ शकतं. या योजनेच्या माध्यमातून जत तालुक्यातला प्रत्येक माणूस लखपती होऊ शकतो, स्थलांतरित थांबू शकतं. जे ऊसतोड मजूर आहेत 35,000, जे ऊसतोडीला बाहेर जात आहेत 8-8 महिने, ते गावाकडे या योजनेच्या माध्यमातून थांबू शकतात. नंतर काही मुलं आपली MIDC मध्ये 10,000, 12,000, 15,000 काम करतायत, पुण्याला, पिंपरी चिंचवडला, भोसरीला, मुंबईला किंवा इथं सांगलीच्या MIDCत असतील, इकडं कर्नाटक टच असल्यामुळं काही बेळगावला असतील, काही हुबळीला असतील, काही धारवाडला असतील किंवा तिकडं बेंगलोरला असतील, तर ही मुलं पण आपल्या गावात थांबू शकतात. इतकी क्षमता आहे आणि असे काही प्रयोग राज्यामध्ये झालेले आहेत. आणि त्यामुळं जत तालुक्यामध्ये एक आता परिवर्तन होतंय, जे सामाजिक परिवर्तन असेल, जे आर्थिक परिवर्तन असेल आणि विकासात्मक परिवर्तन असेल, तर या सगळ्या बाबीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं. आणि जत तालुक्यातील मायबाप जनतेने 13 तारखेला 1 वाजता गुरुवारी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात जो भव्य दिव्य कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून जत तालुक्यातील मायबाप जनतेला आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.